हो, काल मनोजदादा जरांगे पाटलांची काल पत्रकार परिषद झाली आणि त्यामध्ये त्यांनी आवर्जून उल्लेख केला होता की देवेंद्र फडणवीस अं, यांनीच तुम्हाला एक सुपारी दिलेली आहे अं, मराठा समाजाच्या विरोधात जाण्यासाठी, तर त्या संदर्भात आपण काय स्पष्टीकरण द्याल?
माझी त्यांना आणखीन हात जोडून नम्रतेची विनंती आहे की सुपारी म्हणजे काय नेमकं, काय आम्हाला काय देवानं भगवंतानं सगळ्या बार्शीकरांना माहित आहे काय आम्हाला देवानं छत्रपती शिवरायांनी जर आमच्यावरती त्या काळामध्ये आमच्या घराण्यावरती कृपादृष्टी केलेली असेल आणि ते परंपरागत घराणं आमचं शेतीबाडी, त्या शेती जमिनी आमच्या शहरामध्ये आल्या, काय आम्हाला सुपारी, काय नेमकं सुपारीचा अर्थ काय? आता आम्ही काय शंभर दोनशे कोटीचा बंगला बांधला का माझ्याकडे पाच पन्नास मर्सिडीज गाड्या आहेत, काय नेमकं काय? आमचे छोटे मोठे शंभर सव्वाशे कोटी रुपयाचं आमचं काय लोन वगैरे काढून आमचे छोटे मोठे व्यवसाय डाळमिळ वगैरे, काय सुपारी कशाला घेतली जाते नेमकी? आणि जेवढं जनतेने एवढं मोठं प्रेम दिलं आम्हाला, ते आम्ही कुठं आमची इज्जत घालवायला आम्हाला एवढंच पडलं काय? आम्ही कष्ट करून आम्ही मिळवू शकतो, आम्हाला काय कुणाच्या सुपारीची किंवा कुणाची काय आवश्यकता घ्यायची गरज नाही. आता कुणाला असेल त्याची त्याला लकला, परंतु आम्हाला तरी माझ्या तर घराण्याला नाही.
भाऊ, काल अ, अंतरवाली सराटी येथे मराठा समाज म्हणून काही अ, जण भेटायला गेले, मग ते मराठा समाजाचे दोन गट बार्शीत पडला का राजकीय वळण त्याला वेगळं लागलं?
मुळातच मी या ठिकाणी स्पष्टपणाने सांगू इच्छितो, आपल्या पत्रकार बांधवांना पण बार्शीमध्ये माहित आहे की मी पाठीमागं पण सांगलेलं आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा समाज हा थोरला भावाच्या भूमिकेमध्ये आणि राजकारणामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जर पाहिलं बहुसंख्य मराठा समाज असेल तर त्या ठिकाणी ग्रामपंचायत जर असेल तर दोन्ही मराठ्याचे गट असतात गावागावामध्ये. आणि दर पाच वर्षाला सोसायटीची निवडणूक आहे, ग्रामपंचायतीची निवडणूक आहे, पंचायत समितीची आहे, बाजार समितीची आहे, जिल्हा परिषद आहे, नगरपालिका आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून मराठा समाजाची संख्या ज्या ठिकाणी जास्त असते त्या ठिकाणी दोन प्रबल्य असे गट मराठा समाजामध्ये असतात. मग आता माझ्या मार्गदर्शनाखाली किंवा मला सहकार्य करताना एक गट कार्यरत असतो आणि गावामध्ये आता उदाहरणार्थ कुठं ऐंशी टक्के समाज माझ्या बरोबर आहे, वीस टक्के ज्यांना पटत नाही त्या समाजातला वाद असतो तो त्या बाजूला जातो, कुठं सत्तर टक्के तीस टक्के तिकडे जाणार, कुठं पासष्ट टक्के माझ्याबरोबर, पस्तीस टक्के तिकडे, कुठं पन्नास पन्नास टक्के असेल. हे काही नैसर्गिक आहे, हे कोणी थांबवू शकत नाही. आणि तेच तर माझं मत आहे ना, गेली एक वर्ष झालं मी कधी तुमच्या पत्रकार बांधवाला तर कधी मराठा समाजाच्या कुठल्या आंदोलनात ही माणसं दिसली का हो कधी? आताच एक लाख मराठा एक कोटी मराठा म्हणतात, मला तर आयुष्यात ही दिसलीच नाही ती माणसं कधी कधीच. मला तर यांनी मतदान पण केलेलं नाही आणि काय केलेलं नाही. आता एक दोघं माझ्याकडे होती ती तिकडे गेली भाग वेगळा, परंतु परंपरागत आमच्या प्रतिस्पर्धेची ही सगळी फौज आहे. आणि कुणी गाड्या पाठवल्या दोनशे गाड्या, पन्नास सुद्धा गाड्या नव्हत्या.
पन्नास गाड्या होत्या आणि किती लोक होते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सगळे पदाधिकारी होते, सगळे महाविकास आघाडीचे पदाधिकारी होते. तिथं गरजवंत मराठा कुणीही नव्हता आणि मी सुद्धा गरजवंत मराठ्याच्याच बाजूने लढणारा कार्यकर्ता आहे. किती जरी आम्हाला त्याग करावा लागला तरी आम्ही मराठा समाजाच्या जी काही आंदोलनं वगैरे आहेत त्या पहिल्यापासून आहे, आज आहे, उद्या आहे, परवा आहे, कधी पण राहणार. त्याबद्दल कुणी शंका आमच्याबद्दल बाळगू नका. ती दुरुस्ती आता कशी टाकणार तुम्ही?
झाले की कंटिन्यू बोला.
नाही नाही, तुम्ही लाईव्ह झालं की सांगितलं सांगितलं तुम्ही सांगितलं ते.